ब्रह्मा गुरु विष्णू गुरु गुरु साक्षात परम गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे. आज गेल्या 5 दिवस झालं चालू असलेला 108 कुंडी विष्णुयाग यज्ञ व श्रीमद भागवत कथा ज्ञान यज्ञ सोहळा आपण ज्यांच्या मुखारविंदातून ऐकत आहात, प्रणाम धाम येथील धर्माचार्य देवकीनंदनजी ठाकूर यांच्यातून गेले 5 दिवस झाला आपण कथा ऐकत आहोत. आज 5व्या दिवसाची कथा संपन्न होईल व दररोज 5000 लोक येत आहेत. काल तर चौथा रविवार असल्यामुळं सर्वांना सुट्टी असल्यामुळं जवळपास 1 लाखाच्या जवळपास भाविक भक्त होते. दररोज या ठिकाणी जेवढे काही भाविक भक्त कथा ऐकण्यासाठी येत आहेत त्यांच्यासाठी अन्नदानाची व्यवस्था होत आहे. व उद्या म्हणजे दिनांक 4 तारखेला शारदापीठ पीठाचे शंकराचार्य गुजरात द्वारकाधाम येथील शंकराचार्यजी यांच्या हाताने श्री संत नामदेव महाराजांचा कळशारोहण होणार आहे. तरी या सर्व कार्यक्रमासाठी सर्वांनी यावे व या भक्तिमय आनंदामध्ये रममाण व्हावं एवढंच या ठिकाणी सर्व भाविक भक्तांना सांगतो. व या कार्यक्रमाची सांगता 5 तारखेला कथे होणार आहे व 6 तारखेला वारकरी संप्रदायाच्या नियमानुसार काल्याचं कीर्तन राहून त्या दिवशी या देहदीप्यमान अशा सोहळ्याची सांगता होणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा हे या ठिकाणी आवाहन करतो. सद्गुरू नामदेव महाराज की जय.